नमस्कार मी चैत्र अली सुतार जनसामान्यांच्या प्रहार न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी आमच्या प्रहार न्यूज सोबत जांभळीच्या उपसरपंचपदी भाग्यश्री कांबळे यांची बिनविरोध निवड शिरोदत्त उद्योग समूहाच्या वतीने चेअरमन गणपतराव पाटील यांच्या हस्ते नूतन उपसरपंच भाग्यश्री कांबळे यांचा सत्कार शिरोळ प्रतिनिधी जांभळी तालुका शिरोळ येथील ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी सौभाग्यश्री रमा कांबळे यांची बिनविरोध निवड झाली या निवडीनंतर शिरोळ येथील श्रीदत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या कार्यस्थळावर कारखान्याचे चेअरमन उद्यान पंडित गणपतराव पाटील यांनी नूतन सर उपसरपंच भाग्यश्री कांबळे यांचा सत्कार करून शुभेच्छा दिल्या जांभळी ग्रामपंचायतीच्या उपसरपंच पदासाठी सरपंच सौ अरुणा कोळी यांच्या अध्यक्षतेखाली लि, ग्रामपंचायत सदस्यांची ग्रामपंचायतीच्या कार्यालयात विशेष सभा झाली या सभेत उपसरपंच पदासाठी सौभाग्यश्री रामा कांबळे यांची एकमेव अर्ज आल्याने त्यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याचे सभेने अध्यक्ष तथा सरपंच कोळी यांनी घोषित केले या, के या सभेस ग्रामपंचायत सदस्य राधिका यादव श्रीधर फारणे जयपाल कांबळे खंडू खिलारे वैशाली सूर्यवंशी अर्जुन कोळी अनुजा कोळी राजश्री चव्हाण ग्राम विकास अधिकारी विजय माळी यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी आजी माजी लोकप्रतिनिधी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते उपसरपंच पदाच्या निवडीनंतर आनंदोत्सव साजरा करण्यात आला यावेळी गावच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध राहू असे आश्वासन नूतन उपसरपंच भाग्यश्री कांबळे यांनी दिले उपसरपंच पदाच्या निवडीनंतर श्रीदत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन उद्यान पंडित गणपतराव पाटील यांनी श्री दत्त कारखान्याच्या कार कार्यस्थळावर सौभाग्यश्री कांबळे यांचा सत्कार केला पद मिळाल्यानंतर जबाबदारी वाढते गावच्या विकासासाठी आणि ग्रामस्थांचे प्रश्न सोडवण्यासाठी मूलभूत सुविधा पुरवण्याकरिता सोडवण्यासाठी मूलभूत सुविधा प्रामाणिकपणे प्रयत्न करावेत असे आवाहन त्यांनी त्यावेळी केले सिने अभिनेते डॉक्टर दगडू माने यांनी मनोगत व्यक्त करून उपसरपंच कांबळे यांना शुभेच्छा दिल्या यावेळी कारखान्याचे संचालक शेखर पाटील संपादक विजय वार पत्रकार अप्पालाल चिकोडे जांभळीचे माजी सरपंच विलास माने दत्त कारखान्याचे कामगार प्रतिनिधी प्रदीप उर्फ बाळासो बनगे जांभळी ग्रामपंचायत सदस्य जयपाल कांबळे रामा कांबळे यांच्यासह ग्रामपंचायतीचे पदाधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते jungle